नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI police भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून येतो. यामध्ये आपण बघणार आहोत प्रशिक्षण batch कधी चालू होणार आहे, त्यानंतर पसंती क्रमानुसार तुम्हाला academy मिळणार का, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांनी बऱ्याच academy ला जास्त पसंतीक्रम दिले असेल तर त्या academy ला किती टार्टीकडनं मुलं दिले जाऊ शकतात आणि त्यानुसार मुलांना तीच academy मिळणार का, किंवा तुम्हाला जिल्हा तर बदलून देणार नाही ना, कारण जर त्या जिल्ह्यामध्ये जेवढ्या academy आहेत त्यांना जर जी संख्या द्यायची ती जर फुलफिल झाली, अवांतर जे विद्यार्थ्यांना कुठे दिलं जाईल, जिल्हा बदली करून मिळेल का, की करता येणार का, असा एक काही मुलांचा प्रश्न आहे. थोडक्यात त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. बघा, TRTIकडनं 9 डिसेंबर 2024चं एक नोटिफिकेशन आलेलं आहे, ते आता मुलांना बघायला मिळणार नाही. संस्था लेवलला संस्था आणि TRTI यांच्यामधलं हे लेटर आहे, 9 डिसेंबर 2024चं लेटर आहे आणि यामधला विषय आहे बघा, सर्व संस्था प्रमुखांना दिलेला विषय आहे पोलीस व सैन्य भरती पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व परीक्षण कार्यक्रम सुरू करण्याबाबत आहे. आता यामध्ये जर बघितलं तर मुद्दा काय होतो बघा, त्यांनी सांगितलेला पहिला मुद्दा हा आहे की संस्थांकडून 12 डिसेंबरपर्यंत TRTIला अपडेट द्यावे लागणार. म्हणजे 12 डिसेंबरपर्यंत तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा DV केला असेल त्या DVच्या अगेन्स्ट त्या त्या मुलांचे DV झाले असेल त्यामध्ये मग त्या DVनुसार विद्यार्थ्यांची अपडेट डिटेल त्यांच्या ॲपवरती सगळी माहिती भरायची आहे आणि ह्या फायली TRTIला जमा करायच्या. कधीपर्यंत? 12 डिसेंबरपर्यंत, म्हणजे 2 दिवस शिल्लक आहे. 12 डिसेंबरला तुम्ही डिटेल माहिती सगळी दिल्यानंतर ते व्हेरीफाय करणार, चेक करणार आणि त्यानंतर 14 डिसेंबरला संस्थानिहाय विद्यार्थ्यांच्या याद्या प्रसिद्ध होणार. 14 डिसेंबरला ज्या ज्या संस्था police bharti प्रशिक्षण किंवा सैन्य भरती प्रशिक्षणासाठी TRTने निवडल्या आहे त्या जिल्ह्यानुसार त्या त्या जिल्ह्यांना त्या त्या संस्थांना ह्या याद्या दिल्या जाणार, प्रसिद्ध केल्या जाणार त्या संस्थांकडे आणि त्या संबंधित विद्यार्थ्यांनासुद्धा SMS किंवा मेलद्वारे कळवलं जाणार आहे किंवा कदाचित त्यांच्या वेबसाईटला ही लिस्ट पण लागू शकते. सो हे जर संस्थांना कळवलं, फक्त संस्थांनाच कळवलं, विद्यार्थ्यांना नाही कळवलं, पण त्या लेटरमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही ह्या याद्या संस्थांना देऊ आणि मग संस्थांची जबाबदारी आहे, त्या त्या academy ची जबाबदारी आहे की त्यांनी संबंधित विद्यार्थ्याला कॉल करून इन्फॉर्मेशन द्यायची आहे किंवा विद्यार्थ्यांना त्यांनी जर मेल SMS पाठवला तर त्या विद्यार्थ्यांची पण जबाबदारी की संस्थेला तुम्ही कॉल करून डिटेल्स माहिती घेऊन लगेच ती batch जॉईन करायची आहे. संस्था मुलांना कॉल करून कळवणार आहे, संस्थेकडे पण जर डिटेल्स देत नाही तर संस्था मुलांना कॉल करून कळवणार आहे किंवा तुम्ही सुद्धा संबंधित संस्थेच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं गरजेचं असणार आहे. बघा, batch 2 टप्प्यात चालू होणार आहे. डिसेंबर 24 डिसेंबरमध्ये एक batch आहे, जानेवारीमध्ये एक batch आहे, अशा 2 बॅचेस चालू होणार आहे. सो तुमचा नंबर जर पहिल्या टप्प्यात लागला तर तुम्हाला batch लगेच जॉईन करायची, तुमचा नाही नंबर लागला तर जानेवारीमध्ये परत सेकंड batch चालू होणार आहे. मग सेकंड batch कदाचित त्याच academy ला दुसरी batch देऊ शकतात किंवा वेगळा काही विचार TRTI करू शकतो. सो वेट अँड वॉच करा. पहिली batch बघा 16 डिसेंबरला तुमची चालू होती बघा, म्हणजे 12 डिसेंबरपर्यंत संस्थांकडनं पूर्ण माहिती द्यायची आहे TRTIला. 14 डिसेंबरला यादी लागेल आणि 16 डिसेंबरला पहिली batch तुमची चालू होणार आहे. सो तुम्ही जो प्रायोरिटी दिला असेल संस्थेला त्या संस्थेत किंवा तुमची प्रायोरिटी पण चेक केली, फॉर एक्झाम्पल तुम्ही या ए संस्थेला किंवा मी म्हणेल तुम्हाला इग्नाईटला पहिली प्रायोरिटी दिली होती, पण इग्नाईटला त्यांनी जर TRTIकडनं उदाहरणार्थ 500 विद्यार्थीच दिले, तर उरलेल्या विद्यार्थ्यांचे जर इथे प्रेफरन्स असतील तर दुसरा जो प्रेफरन्स असेल, फॉर एक्झाम्पल ए नावाची academy आहे, हा दुसरा प्रेफरन्स आहे. मग या 500 नंतरचे जे विद्यार्थी इग्नाईटकडे होते त्या विद्यार्थ्यांना त्यांचा सेकंड प्रेफरन्स ज्या academy ला त्यांनी दिला असेल, बघा तुमच्या प्रेफरन्सची लिस्ट स्लिप पण असणार आहे, तिथे तुम्हाला विद्यार्थी फॉर एक्झाम्पल ह्या academy ला 300 विद्यार्थी दिले, कॅपॅसिटीनुसार प्रत्येकाची इग्नाईटची कॅपॅसिटी आहे मॅक्सिमम तो देऊ शकतात. त्यानंतर बी academy आहे, बी academy थर्ड प्रायोरिटी तुमची होती, मग उरलेले विद्यार्थी असतील त्यांना कदाचित दुसरी academy त्याची 200 आहे, किंवा परत सी academy आहे चौथी प्रेफरन्स तुमचा असेल तिथे 200, असे विद्यार्थी तुम्हाला दिले जाऊ शकतात, असं TRTIचं म्हणणं आहे, असं संस्थात्मक लेवलला त्यांनी लेटर दिलेलं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बघावं लागणार आहे तुमचं कोणत्या academy मध्ये सिलेक्शन झालेलं आहे, बरोबर आहे, ते पण तुम्हाला गरजेचं आहे. आता तुम्ही जर म्हटलं की नाही मी पहिली academy इग्नाईटच दिली, मला इग्नाईटच मिळेल, थोडंसं TRTने आता नियम थोडेसे कडक केलेले आहे, लावलेले आहेत. त्यांच्या नियमानुसार जर आपण विचार केला तर कदाचित शक्यता होऊ शकते तुमचा सेकंड प्रेफरन्स. आणि आम्ही तुम्हाला विद्यार्थ्यांना सांगितलं बघा, पहिला प्रेफरन्स इग्नाईट द्याच, सेकंड प्रेफरन्स विचार करून द्या, थर्ड विचार करून द्या, फोर्थ विचार करून द्या, असे प्रत्येक जिल्हानिहाय तुम्ही विचार करून ऑलरेडी प्रेफरन्स दिलेले आहेत. सो don't वरी, काळजी करू नका. अशानुसार TRTI म्हणते की आम्ही विद्यार्थ्यांना डिस्ट्रीब्यूट करणार आहोत आणि नंतर सेकंड batch जानेवारीमध्ये चालू करणार, ज्या विद्यार्थ्यांचे काही इश्यूज असतील. फॉर एक्झाम्पल काही विद्यार्थ्यांचे DVच्या वेळेस काय झालं आहे, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नव्हतं, मग ह्या विद्यार्थ्यांना कदाचित ते, मी कदाचित शब्द जाणून बुजून वापरतोय, कदाचित ते वेटिंगवर ठेवू शकतो. हा, हे कन्फर्म नक्की होणार, वेटिंगवर ठेवतील मात्र कन्फर्म पण करणार, यांना शिष्यवृत्ती योजनेचा लाभ नक्की मिळेल, पण कधी कदाचित सेकंड batch पर्यंत तुम्हाला वेट करावं लागेल. तुम्ही जर लवकरात लवकर तुमचे DVचं कास्ट व्हॅलिडिटी लवकर लवकर अपडेट केलं म्हणजे काय, तुम्ही ते काढलं आणि ते संबंधित संस्थेकडे अपडेट केलं, संबंधित संस्थेकडे काय कळवलं, म्हणजे त्याला म्हणून कळवलं, कळविले संबंधित संस्थेला तुम्ही जर लवकर लवकर कळवले, संस्था काय करते, तुमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची अपडेट त्यांच्या लेवलने त्यांना पोर्टल जाऊन अपडेट करून देते, म्हणजे तुमचं प्रोफाईलला अपडेट करून देते. मग तुम्ही जर हे लवकर कळवलं तर कदाचित तुमचा पहिल्या batch मध्ये पण नंबर लागू शकतो किंवा कदाचित सेकंड batch पर्यंत थांबावं लागू शकतं. हा एक मुद्दा. त्यानंतर दुसरी batch साधारणतः 15 जानेवारी, आता टेंटेटिव्ह त्यांनी सांगितलं काय, सेकंड वीकला आम्ही चालू करू, काय सेकंड वीकपर्यंत तुमची चालू होऊन जाईल. मग टेंटेटिव्ह मी तुम्हाला सांगतो की 15 जानेवारीपर्यंत सेकंड batch सुद्धा तुमची चालू होणार आहे. आणि तिसरं आहे कागदपत्रे अपूर्ण असल्यास लवकर जमा करा, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. सो लवकर लवकर ते जमा करा, जेणेकरून तुम्हाला पहिल्याच किंवा सेकंड batch ला लगेच प्रेफरन्स दिला जाईल. सो या सगळ्या गोष्टी नीट लक्षात घ्या, तयारीत राहा. तुम्हाला ज्या शिफ्ट व्हायचं आहे, आता तुम्ही ज्या जिल्ह्याचा प्रेफरन्स दिलेला आहे जिल्हा बदल शक्यतो करता येणार नाही. दुसरं, आणि तुमचा जिल्हासुद्धा TRTI बदलून देणार नाही.
म्हणजे काय, कारण तुम्ही जर पुण्यामधल्या 4 academy 10 academy ला प्रेफरन्स दिला आहे तर तुम्हाला धुळ्यामध्ये पाठवणारच नाही, कारण तुम्ही प्रेफरन्स धुळ्यामधल्या academy ला दिलाच नाही आहे. तुम्ही नाशिकमध्ये तुम्ही येऊ शकत नाही, कारण नाशिकच्या academy ला प्रेफरन्स दिलाच नाही तुम्ही. सो पुण्या जिल्ह्यातल्या 7 academy ला प्रेफरन्स दिला आहे, त्यानुसार तुम्हाला पुण्यातच मिळेल, फक्त कोणत्या academy ला मिळेल हे आता त्यांची लिस्ट आल्यावरती नक्की कळेल. सो जिल्हा बदल करता पण येणार नाही, जिल्हा बदल होणार नाही. बघूया TRTI आणि असा काही जर वेगळा अजून निकष लावला जिल्हा बदलीबाबत, खूप मुलं झाली त्या जिल्ह्यामध्ये की जे नाशिकमध्ये सपोज 3000 मुलांची कॅपॅसिटी होती पण इथे 5000 अर्ज आले, तर 2000 विद्यार्थ्यांना कदाचित ते देऊ शकता ऑप्शन्स, पण आता सध्या तरी माझ्या माहितीप्रमाणे तसं काही केलेलं नाही आहे. सो ज्यांचा नंबर लागला त्यांनी त्या त्या academy ला जाऊन लगेच तुमचं एनरोलमेंट करायचं आहे. तुमची batch 16 जानेवारीला चालू होते. आता 16 डिसेंबरला तुमची batch चालू होते. तर त्यांनी एक नोटीस, त्यांची एक नोटीस तुमच्यासमोर ठेवली. ही नोटीस एक 2-3 आठवड्यापूर्वीची नोटीस आहे की तुम्हाला तुमचं जेव्हा निवड होते, निवड झाल्यानंतर तुम्हाला 7 दिवसाच्या आत रुजू होणं गरजेचं आहे. नाही झालं तर तुमचं ॲडमिशन कन्फर्म होणार नाही आणि तुम्हाला शिष्यवृत्तीमधून बाद करण्यात येईल. सो 16 तारखेपासून batch चालू होते, त्यानंतर 7 दिवसाच्या आत तुम्हाला तिथे रुजू व्हायचं आहे, अन्यथा कारवाई होऊ शकते. ही सगळी माहिती लक्षात घ्या. काही अडचण असेल तर तुम्हाला TRTIचा एक नंबर तुमच्याकडे आहे आणि ignite academy चे 2 नंबर ऑथराईज नंबर आहे, ही ऑथॉरिटी पर्सन आहे. तुम्ही जर आम्हाला जरी कॉल केला, मला जरी कॉल केला किंवा माझ्या टीमला जरी कॉल केला तर तुम्हाला ऑथराईज सांगू शकणार नाही. आमच्याकडे हे 2 पर्सन ऑथराईज आहे जे नेहमी TRTIच्या मीटिंग अटेंड करत असतात, TRTIवर कॉन्टॅक्ट असतो, TRTIवर ते बोलत असतात. तुमचे काही इश्यू असेल तर हे इश्यूसुद्धा TRTI यांच्यामार्फतच ऐकताय सध्या. सो आमचे हे ऑथराईज नंबर आहे. छत्रपती संभाजीनगर ignite academy साठी तुम्हाला हा ऑथराईज नंबर बघा 7745028168 आणि पुणे ignite academy साठी 702 066 5064 हे ऑथराईज नंबर आहे. शक्यतो या नंबरला तुम्ही कॉल करा. तुमचे काही इश्यू असेल, काही प्रॉब्लेम, फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्याचा राहण्याचा प्रॉब्लेम आहे, रूमचा प्रॉब्लेम आहे, हॉस्टेलचा प्रॉब्लेम आहे, मेसचा प्रॉब्लेम आहे, लायब्ररीचा प्रॉब्लेम आहे, ग्राउंडचा प्रॉब्लेम, जे काही इश्यूज असेल तुम्ही सगळे आमची टीम तुम्हाला मदत करेल. तिथे तुम्ही ignite academy ला पुण्यात येणार आहात आणि पुण्यात सर राहू कुठे, मी मेस कुठे खाऊ, काय व्यवस्था आहे माझी, काहीच माहीत नाही मला सर, मी नवीन आहे, काळजी करू नका, आमची टीम तुम्हाला मदत करेल. ह्या नंबरला कॉल करा. सेम संभाजीनगर तुम्ही येणार असाल तर आमची टीम तुम्हाला पूर्णतः मदत करेल, काळजी करू नका. राहण्याचं खाण्याची सगळी व्यवस्था आम्ही तुम्हाला करून देऊ, मात्र याचं पे जे करायचं तुम्हाला पे करायचं, लक्षात ठेवा. खाण्याचं राहण्याचं तुम्हाला TRTI amount already पाठवणार आहे, तुमच्या अकाउंटला येणार आहे, सो तुम्ही त्यातनंच खर्च करायचा आहे. तुम्हाला डिपेंड तुम्हाला कशी रूम पाहिजे, शेअरिंग पाहिजे, हॉस्टेल पाहिजे, सेपरेट पाहिजे, फ्लॅट पाहिजे, ती माहिती पूर्ण आमची टीम तुम्हाला देईल, त्यानुसार तुम्हाला ते कंटिन्यू करायचं आहे. सो काळजी करू नका. जाण्याच्या अगोदर काही अडचण असेल तर आमच्या टीमला कॉल करा, पूर्ण तुम्हाला माहिती देतील. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन नवीन अपडेट मी तुमच्यासमोर घेऊन येत राहील आणि मी पण तुम्हाला भेटणार आहे नक्कीच. पुणे किंवा संभाजीनगरला आपली भेट होईलच. आणि ignite academy चा हा हेल्पलाईन नंबर 8888256117 ह्या नंबरला आपण कॉल करून माहिती घेऊ शकता. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.